सकाळ ही तुमच्या शरीराला डिटॉक्स करण्याची आणि दिवसभराची ऊर्जा देण्याची वेळ असते. तुम्ही जे खाता आणि पिता त्यावरून तुमच्या दिवसाची गती निश्चित होते. भारतीय लोकांना बऱ्याचदा सकाळी उठल्या उठल्या दुधाचा चहा किंवा कॉफी पिण्याची सवय. भारतात प्रत्येक ऋतूत आणि कोणत्याही प्रसंगी इथले लोक चहा पिऊ शकतात. दुधापासून बनवलेला साधा चहा आरोग्यासाठी फारसा फायदेशीर नसतो. खास करून तो रोज प्यायल्याने शरीराला नुकसान देखील होतं. पण याऐवजी तुम्हाला लवंग आणि लिंबू यांचा हर्बल टी प्यायल्याने अनेक फायदे होतात. हा चहा घरी सहज बनवता येतो आणि त्याचे फायदेही आहेत. दिवसाची सुरुवात अत्यंत निरोगी पदार्थांनी करणं तुमच्या आरोग्यासाठी महत्वाचं आहे. म्हणून लवंग आणि लिंबू यांचा चहा पिण्याचा सल्ला आरोग्य तज्ज्ञ देखील देतात आणि ही एक फायदेशीर बाब आहे. आता चहा तुमच्या शरीराला पूर्णपणे पोषण देतो. त्याचा तीव्र सुगंध, चव या दोघांचं मिश्रण रोगप्रतिकार शक्ती वाढवू शकतं. तसेच या चहाचे अनेक फायदे देखील आहेत. लिंबू आणि लवंग या चहाचे काय फायदे आहेत ते आपण पाहूया. पचन सुधारतं. लिंबू आणि लवंग दोन्ही पचन सुधारण्यास मदत करतात. लवंगात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. त्याचबरोबर लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे पचन संस्था निरोगी ठेवतं. रोगप्रतिकार शक्ती मजबूत होणं. लिंबू व्हिटॅमिन सी चा स्रोत आहे आणि लवंगमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीराला रोगांशी लढण्यासाठी मजबूत करतात आणि सर्दी आणि खोकल्यासारख्या आजारांपासून आपलं संरक्षण करतात. वजन कमी करणं. लिंबूमध्ये सायट्रिक ऍसिड असतं, जे चयापचय मजबूत करतं आणि लवंग वजन कमी करण्यास मदत करतं. या दोन्ही गोष्टी एकत्र घेतल्याने शरीर डिटॉक्सिफाय होतं. दातांच्या समस्या. लवंगात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे दात आणि हिरड्या मजबूत करतात. हिरड्यांची सूज कमी करण्यासाठी लवंग फायदेशीर मानलं जातं. त्याच वेळी लिंबू दातांचा पिवळेपणा आणि दुर्गंधी दूर करण्यासाठी मदत करतं. त्वचेसाठी फायदेशीर. लिंबू आणि लवंग दोन्ही त्वचेला आतून स्वच्छ आणि निरोगी ठेवतात. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे त्वचेला मुरुमांपासून मुक्त आणि चमकदार ठेवण्यास मदत करतं. आता हा चहा कसा बनवायचा? यासाठी एक ग्लास पाण्यात दोन लवंग आणि एक लिंबाचा रस मिसळवा आणि उकळवा. तुम्ही हे असंही पिऊ शकता, अन्यथा यामध्ये थोडंसं मध टाकून देखील तुम्ही पिऊ शकता. ते रिकाम्या पोटी पिऊ नका. जर तुम्हाला प्यायचंच असेल तर त्यासाठी दोन ग्लास पाणी आधी प्या. कोणत्याही गोष्टी करण्याआधी आरोग्य तज्ज्ञाचा सल्ला नक्की घ्या. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.